मला अनुदान हवं ग बाई.
तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ह्या व्लॉगमध्ये, सिल्लोडचा गण्या या व्लॉग चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण निघालो आहे मुंबईसाठी, म्हणजे मुंबईला आपण फायनली आलेलो आहे. आपल्याला एक दिवस पण झालेला आहे मुंबईला थांबून. आपण आता फायनली आपण निघालो आहे कार्यक्रमासाठी. आपला कार्यक्रम होणार एका मोठ्या भारदार मैदानमध्ये. त्या मैदानाची चर्चा अवघ्या महाराष्ट्रभर नाही तर जगभर चर्चा असणारं मैदान. तर आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दावणारच आहे पुढे. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा आणि एक कमेंट, आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब अजूनही आपलं चॅनल केले नसेल तर तुमचा एक सबस्क्राईब हे मला त्यासाठी फार अनमोल राहील. तर तुम्ही आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण आता निघालो आहे. तर आपण आता भरपूर गर्दी होती ना, आपली तर चालायची एवढी परेशानी झाली होती. फायनली आपण बसलो आहे आता या ट्रेनमध्ये. तर ह्या ट्रेनमध्ये आपल्याला जा- मग सिटीमध्ये पोहोचलो आणि लगेच टॅक्सीमध्ये बसलो आणि टॅक्सी बुक वगैरे केली आणि आम्ही तिघं जण होतो. तर तुम्हाला माहिती आहे, प्राध्यापक शरदजी काकडे सर, सिने कलावंत प्रशांत भाऊ गीते यांचं भरदार भरदार म्हणजे भरदार, पोटातून हसू आणि डोळ्यातून असू असू भयान विनोदी अ, अ, एक ते तिथं कार्यक्रम साजरा करणारे. तुम्हाला मी आताही नाही सांगत, तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा आणि ज्या व्हिडिओत जो माहोल असणार आहे पब्लिकचा, तुम्ही फक्त व्हिडिओ शेवट एंडिंगपर्यंत बघा. तर आपण निघालो आहे आता रस्त्याने प्रवास करताना. तर मुंबईचा प्रवास आणि मुंबईला एक वेळेस एक ते दोन वेळेस फिरण्यासाठी एकदम कम्फर्टेबल वाटतं आणि मुंबईला आपल्यालासुद्धा पाहायला एक ते दोन वेळेस योग्यता वाटते. आणि जर तुम्ही रेग्युलरली मुंबईमध्ये राहत असेल, जर कोणी मुंबईत थांबत असेल तर त्याच्यापेक्षा भयानक प्रसंग कोण्याही व्यक्तीवर आला नसेल, कारण मुंबईमध्ये राहणं म्हणजे जलात राहणं. तर चला ते गोष्टी तर आपण नंतर पुढं करू. आता चहा नाश्ता वगैरे करून घेतला आणि तुम्हाला माहिती आहे आपण जाणार आहे एकदम मोठ्या मैदानावर. तर कोण कोण ह्या व्हिडिओमध्ये सांगू शकतो की बा आम्ही कोणत्या साईड चाललो आणि कोणत्या मैदानावर जाणार. तर प्रशांत सरांचा अजून चहा बाकी होता, त्याकरता सरांसोबत थांबलो. सरांचा चहा झाला, शरद काकडे सर पुढे गेले होते आणि आपण सगळ्यात शेवट होतो, कारण आपण बनवतोय व्हिडिओ. तर चला म्हटलं आपण, तर तुम्ही व्हिडिओमध्ये आणि जर तुम्हाला ठिकाण माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा आपण कोणत्या ठिकाणी पोहोचणार आहे. तर फायनली आपण पोहोचलोय आझाद मैदानावर. तर ह्या ठिकाणी आपले गुरुजी शिक्षक, सर्व शिक्षक वर्ग, सर्व शिक्षक बांधव या मैदानावर बसले आहे त्यांच्या न्याय हक्काच्या लढाईसाठी. तर त्यांचा शिक्षणा आंदोलन म्हणजे टप्पा वाढ शंभर टक्के, म्हणजे शाळेला शंभर टक्के भेटलंच पाहिजे बा, टप्पा वाढ झाला पाहिजे. तर ह्याच कार्यक्रमात आपण सहभागी झालेलो आहे आणि बघू कार्यक्रम किती भरदार आणि रंगीत होणार आहे. तर तुम्ही फक्त कार्यक्रम शेवट बघा आणि जर व्हिडिओमध्ये आलेच असेल तर आता लाईक आणि सबस्क्राईब. धन्यवाद.
मला अनुदान हवं ग बाई.
मला अनुदान हवं ग बाई, मला अनुदान हवं ग बाई. अरे बाई, काय अरे आज ना उद्या भेटा ना अनुदान. अरे आज ना उद्या उद्या म्हणता म्हणता आमच्या शिक्षक बांधवांनी, अनेक शिक्षक बांधवांनी जीवन संपवलं होतं. अरे आज उद्या, आज उद्या, उद्या, आज उद्या येणार कधी? अरे अनुदान आमच्या हक्काचं. म्हणून येते. मला अनुदान हवं ग बाई, मला अनुदान हवं ग बाई. अनुदान हवं ग बाई, मला अनुदान हवं ग बाई. मला अनुदान हवं ग बाई, मला अनुदान हवं ग बाई. अनुदान हवं ग बाई, मला अनुदान हवं ग बाई. मला अनुदान हवं ग बाई, टप्पा हवा ग बाई. मला अनुदान हवं ग बाई, टप्पा वाढ हवा ग बाई. हवं ग बाई, टप्पा हवा ग बाई. मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पावाढ हवं ग बाई. मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पावाढ हवं ग बाई. अनुदान हवं ग. अरे बाई, अगं सकारात्मक चर्चा चालू आहे आता. अरे तुमची सकारात्मक सकारात्मक चर्चा नेमकी चालू कुठे आहे? तुमच्या सकारात्मक चर्चा नुसती सकारात्मक चर्चा नका सांगू आम्हाला. तुमच्या भूतापांना बळी पडून जीव द्यावा लागतो आमच्या शिक्षक बांधवाला. म्हणून म्हणते, मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पावर हवं ग बाई. अनुदान हवं ग बाई, मला टप्पावर हवं ग बाई. मला अनुदान हवं. मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पावर हवं ग बाई. हवं ग बाई, मला टप्पावर हवं ग बाई. मला अनुदान हवं ग बाई, मला टप्पावर हवं ग बाई.
एक ब्लॉक कर देना, एक ब्लॉक के दूसरे छाती तो मेरे इज्जत करनी चाहिए.
आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं.
आणि साहेब म्हणाले मी साडे अकरा वाजता येणार नाही, मी पुढच्या पाच ते सात मिनिटांमध्ये सर्व मराठी शिक्षकांना पाठिंबा देण्यासाठी इथे येणार आहे. पुढच्या पाच ते सात मिनिटांमध्ये उद्धव ठाकरे साहेब येतील. साडे अकरा ते बारा दरम्यान उद्धव ठाकरे साहेब येणार आहेत, काँग्रेसचे नेते येणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांचा जो हक्क आहे, जी तुमच्या सर्वांची मागणी ती आज पूर्ण झालीच पाहिजे, हे त्या ठिकाणी आपण सर्वांनी आता ठरवलेलं आहे. त्यामुळे एकतर मराठी पत्रकारांचा मी आभार व्यक्त करतो. कालपासून त्यांनी आपल्या या आंदोलनाला, तुमच्या आंदोलनाला प्रसिद्धी त्या ठिकाणी दिली आणि जे तुमच्या संख्येने प्रेशर हे सरकारवर आले, मीडियाच्या मदतीने सुद्धा ते प्रेशर वाढलेलं आहे आणि सरकार नक्कीच आपल्या बाजूने निर्णय घेईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
दादांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. नशिबाच्या दर्जा लोक पार नहीं होते, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. भर पावसात.